आपण दुधात भेसळ ऐकलं असेल, अनेक पदार्थांमध्ये भेसळ असेल, परंतु आता बहुजन विकास आघाडीने एक मोठा गौप्यस्फोट केला आहे की या मतदार यादीमध्ये सुद्धा भेसळ केल्याचा गंभीर आरोप केला आहे. माझ्यासोबत बहुजन विकास आघाडीचे नेते Ajiv Patil आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की सर काय सांगाल, काय हा तुमचा आरोप आहे?
गेल्या विधानसभेला आमच्या लक्षात आलं की मतदान करायला जे लोक सकाळी सकाळी लाईनीत उभे होते ते अनोळखी लोक होते आणि जे शासकीय BLO होते, ज्यांना स्लिपा वाटायचं काम दिलेलं, त्यांच्याकडे स्लिपा शिल्लक होत्या, वाटल्या गेल्या नव्हत्या, कारण ती लोकं त्यांना मिळाली नव्हती. परंतु प्रत्यक्षात बघितलं आम्ही मतदानानंतर का ते लोक येऊन मतदान करून निघून गेलेली. आम्ही देखील चौकशी केली, मग आम्ही ती शोधण्याचा प्रयत्न केला, मतदान केलेली लोक कुठे राहतात, काय राहतात. तर बरेचसे लोक आम्हाला तिकडे राहत असल्याची त्या प्रभागामध्ये त्या मतदार यादीमध्ये दिसलीच नाही. म्हणून आम्ही ती नावं शोधायला सुरुवात केली आणि या ज्यावेळी ही यादी संपूर्ण बघितली, आम्ही मॅन्युअली टाईप करून सगळं ते केलं, त्यावेळी लक्षात आलं का 80,000च्या वरती अजूनही नावं निघतात का जी दुबार नावं आहेत. काही ठिकाणी फोटो सेम आहेत, नावं वेगवेगळी आहेत, काही ठिकाणी नावं सेम आहेत, फोटो वेगवेगळे आहेत, काही ठिकाणी इपिक नंबरचा घोटाळा आहे. तर आमच्या एक लक्षात आलं का ही नुसती वोट चोरी नाही, हा मशीनचा बागुलबुवा उभा केला आहे आणि प्रत्यक्षात ही भेसळ केलेली आहे. म्हणजे मतदारांची देखील खऱ्यांमध्ये खोटे मतदार भेसळ करून हे षडयंत्र रचलं गेलं. आमची मतं कमी नाही झाली, मग आमची मतं गेली कुठे, म्हणून आम्ही सर्च केलं का वाढलेली मतं कुठून आली. त्यावेळी आमच्या लक्षात आलं की ही गडबड आहे. पूर्वी कसं असायचं का एक मतदार यादी असायची आणि त्याच्या पुढे पुरवणी यादी असायच्या, म्हणजे नवीन मतदार जे नोंदले जायचे ते पुरवणी यादीमध्ये यायचे. यावेळी आता काय केलं गेलं आहे तर हे प्रत्येक पुरवणी यादी त्याच्यामध्ये मिक्स केली जाते, म्हणजे तुम्हाला नवा कोण आणि जुना कोण हे सापडू शकत नाही. आणि तुम्हाला जर हे बघायचं असेल तर किमान त्या मतदारसंघातली म्हणजे वसई तालुका पकडली तर 12-15 लाख मतं तुम्हाला मॅन्युअली टाईप करायला लागतात, मग ती सर्च करायला लागतात आणि हे कमी वेळात होऊ शकत नाही. त्याच्यामुळे हे जाणून बुजून केलेलं षडयंत्र आहे. अन्यथा यांनी सर्च ऑप्शन दिला तर अख्ख्या महाराष्ट्रात किंवा आजूबाजूच्या प्रदेशामधले जे गडबड करणारे लोक आहेत किंवा मिक्स करणारे, मिलावट करणारे जे लोक आहेत, हे भेसळ सगळी दृष्टीपथात येऊ शकतं. म्हणून आम्ही महापालिकेला देखील सांगितलेलं आहे का जे तुमचे BLO आहेत, तुमचे घरपट्टी विभागाचे कर्मचारी आहेत, जे कर्मचारी आहेत त्यांनी फिरून यावं सगळ्या ठिकाणी, त्यांना सापडले नाहीत, आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना सापडले नाहीत, तर परत एकदा त्यांनी त्याचा सर्च करावा आणि सापडले नाही तर ती नावं त्याच्यातनं काढून टाकावीत अशी आम्ही मागणी केलेली आहे. आम्ही प्रत्येक प्रभागाच्या नवीन याद्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे यावेळी आम्ही सगळ्या पळवाटा ज्या आहेत ह्या बंद केलेल्या आहेत. त्यामुळे 100% बहुजन विकास आघाडी आणि त्याचे मित्रपक्ष जे पण असतील ते 100% वसई विरार वाहा महापालिकेमध्ये जो आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे भारतात जास्ती पर्सेंटेजने निवडून यायचा, तो परत यावेळी 100% बहुजन विकास आघाडी आणि त्याचे मित्रपक्ष निवडून येतील.
मला एक सांगा, राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा केला होता आणि आता त्यांचेच मित्रपक्ष असणारे शिंदे गटाचे जे पदाधिकारी आहेत तेच आरोप करतात, नेमकं काय आहे?
बघा, दोन महिन्यापूर्वी आम्ही कलेक्टर ऑफिसला मीटिंग होती मतदार याद्यांसंबंधी, त्यावेळी शिंदे गटाच्याच लोकांनी आरोप केला होता का जी सुरतची नावं आहेत ती डिलीट करण्यात यावी.
त्या मीटिंगमध्ये काय झालं होतं?
शिंदे गटाच्या माजी राज्यमंत्र्यांनी आरोप केले होते. आम्ही चौकशी केली, त्यावेळी त्यांनी सांगितलं की विधानसभेला तुमची वाट लावली त्यांनी, यावेळी आमची वाट लावतील नगरपालिकेला, म्हणून आम्ही मागे लागलेत का बाबा जी नावं अशी आहेत ती काढून टाकावीत आणि त्याच्यावर सखोल चर्चा झालेली आहे. आणि मग आम्ही त्याच्या डिटेल्स गेलो, त्यावेळी आमच्या लक्षात आलं का बरीचशी अशी नावं जी आहेत आणि शाईचा पण घोटाळा आहे, शाई पुसली जाते किंवा शाई लागलीच जात नाही, असे सगळे फंडे वापरले जातात. आणि जे मतदार ओळखपत्र आहे ते देखील सगळे बोगस आहेत. त्यामुळे मतदार ओळखपत्राबरोबर दुसरं देखील ज्याचा डाऊट असेल किंवा त्यांना जी अशी दुबार नावं किंवा अशी डाऊटफुल सिंगल नावं आहेत, मनुष्यबळ सप्लाय करणारे जे लोक आहेत त्यांनी अशी नोंदवलेली नावं आहेत, कुठची कुठची नावं, ती सगळीच्या सगळी सर्च करण्यात यावी आणि वेळ पडली तर त्यांची एक यादी वेगळी करून त्यांची ओळख तपासण्यात यावी. कारण त्या प्रभागामध्ये जर तो राहत नसेल तर त्याला मतदान त्या प्रभागात करण्याचा अधिकार देऊ नये असं आम्ही मागणी केलेली आहे. आणि जर हे झालं नाही तर न्यायालयीन लढा शेवटी आहेच.
मला सांगा, तुमचे माजी सभापती आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, काय कसं बघताय याकडे?
एक चांगलं आहे का आतापर्यंत 35 वर्षात काय केलं असं विचारायचे, आता आमच्याच लोकांचं गुणगान गातात का 10 वर्ष सभापती होते, चांगलं काम केलं, यांनी चांगलं काम केलं, पुढे चांगलं काम करतील, म्हणजे आमचे लोक चांगलं काम करत होते हे त्यांना मान्य आहे. म्हणजे ते जे आरोप करत होते ते बिनबुडाचे होते हे देखील त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे अशी ही पळवापळवी आता चालू झालेली आहे. परंतु तुम्हाला लिहून देतो, कार्यकर्ते आमच्या बरोबर आहे, त्यामुळे 100% आम्ही सगळ्याच्या सगळ्या भागामध्ये, प्रभागामध्ये बहुजन विकास आघाडी आणि त्याचे मित्र पक्षच निवडून येतील हे तुम्ही लिहून घ्या.
महापौर कोणाचा बसेल?
अहो, 100% आमचे निवडून आल्यावर महापौर कोणाचा असणार? साधी गोष्ट आहे का आम्ही आणि आमच्या मित्रपक्षाचाच महापौर असणार आहे.
या ठिकाणी जे गेले ते पवित्र झाले, वॉशिंग मशीनमध्ये धुवून निघाले, परंतु त्यांनी बहुजन विकास आघाडीला सर्टिफिकेट दिल्याचं Ajiv Patil यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे भाजपा विरहित जे मित्र पक्ष असतील ते सर्व एकत्र येऊन आमचाच महापौर बसेल असा दावा Ajiv Patil यांनी केला आहे. स्नेहा विश्वकर्मासह विजय देसाई, news18 lokmat, Virar.